ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, या चॅनलवर आत्ता मी माझ्या गुरुदेवांचा जो अनुभव आहे हा मोठं सत्त्याण्णवा व्हिडिओ आत्ता करत आहे आपल्याकरता. आणि मागच्या व्हिडिओत जो मी मांगीलाल शेठ जे उरणचे आहेत त्यांचा अनुभव सांगितला आहे, त्यातलाच एक दुसरा भाग आत्ता मी आपल्याला सांगणार आहे. अशक्य ते शक्य झालं हा एक लेख गुरुगौरविका पुष्प एकमध्ये पान क्रमांक दोनशे ऐंशी ते जवळजवळ दोनशे शहाऐंशीवर प्रकाशित झालेला आहे. आणि माझे गुरुदेव त्रिकालज्ञ कसे होते ते या अनुभवात मी आपल्याला सांगणार आहे. जे जे भक्त गुरुचरणाशी आले त्या सर्वांवर त्यांची त्रिकालज्ञ दृष्टी असायची. तिन्ही काळाचं ज्ञान असणारी ही महान विभूती आमच्या सहवासात आली. आमचं भाग्य आहे म्हणून आमच्या सहवासात आली. आणि त्रिकालज्ञ याचा अर्थ भूतकाळात काय घडलंय, वर्तमानात काळ काय घडणार आहे आणि भविष्यात काय घडणार आहे हे आहेच. शिवाय या आमच्या सद्गुरूंकडे भक्ताच्या पूर्वजन्मात काय घडलंय आणि पुढच्या पुढील जन्मात तो काय करणार आहे हे देखील त्यांना अवगत असायचं. काही उदाहरणं मी तुम्हाला सांगितलेले, म्हणून श्रीकांत देसाईंच्या बाबतीतलं एक उदाहरण मागे मी तो एक व्हिडिओ केलेला आहे. आणि यांना मी त्रिकालज्ञ म्हणतो. आता त्रिकालज्ञ म्हणण्याचं कारण काय की मांगीलाल शेठ एकोणीसशे अडुसष्ट अडुसष्ट साली या गुरुचरणाशी आले आणि मागेही सांगितलं की उरणलाही सद्गुरू त्यांच्या घरी जात होते. आणि गुरुदेवांच्या ज्या आनंदयात्रा असायच्या, मग नरसिंहवाडीला असू देत, गाणगापूरला असू देत, कोल्हापूरला असू देत, जिथे जिथे गुरुदेव जायचे तिथे तिथं मांगीलाल शेठ त्यांच्याबरोबर जाण्याचा प्रयत्न करायचे. म्हणजे अगदी लांब लांबच्या यात्रा देखील गुरुदेवांच्या बरोबर त्यांनी केलेल्या आहेत, ज्यात त्यांना विमान प्रवास वगैरे देखील करावा लागला आहे अडचणीच्या वेळेस, हेही त्यांनी त्या अनुभवात नमूद केलेलं आहे. तर असंच एकदा ते श्री क्षेत्र गाणगापूर येथे गेले होते आणि श्री क्षेत्र गाणगापूर येथे गुरुदेव असताना तिथं ज्या न परमपूजनीय नरसिंह सरस्वती महाराजांचे जे चरण आहेत, ज्याला आपण निर्गुण पादुका म्हणतो, त्या पादुकांची सेवा स्वतः सद्गुरू स्वहस्ते तिथे करत असत आतमध्ये जाऊन. आणि त्या ठिकाणी त्या पादुकांना आजपर्यंत कधी पाणी लावलेलं नाही आहे. पाण्याचा अभिषेक नसतो, दुग्धाभिषेक नसतो, पंचामृत अभिषेक नसतो. तर त्याला फक्त केशर आणि अत्तरलेपन आणि गंधलेपन एवढंच असतं. तर त्यामुळे सद्गुरू तिथे असतील, आठवडाभर असतील तर साती दिवस आतमध्ये जाऊन त्या चरणांना भरपूर केशर आणि अत्तरलेपन करत असत. आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी एक तीर्थ निर्माण होतं. ते ते तीर्थ देखील प्रासादिक असतं. तीर्थ गेल्याने घेतल्याने अनेक लोकांचे कॅन्सरसारखे दुर्धर आजार देखील बरो बरे झाले आहेत असा लोकांचा अनुभव आहे. ते तीर्थ हे पवित्र आहे. आणि त्या दिवशी गाणगापूर इथून निघत असताना बरोबर जे काही भक्त होते त्यांना गुरुदेवांनी ते तीर्थ बाटल्या भरून सगळ्यांना दिल्या. आणि त्या ठिकाणी गुरुदेवांनी सांगितलं, हे तीर्थ मी आता देतोय आपल्याला, हे तीर्थ अत्यंत पवित्र आहे आणि जपून वापरा. जपून वापरा म्हणजे काय, की ते घरात तुम्ही प्रिझर्व करून ठेवा, घरात प्रिझर्व करून ठेवा. याचाच अर्थ वेळेकाळेला ते तुम्हाला उपयोगी येईल असा त्याचा अर्थ होता. गुरुदेव हे त्रिकालज्ञ आहेत हे इथे लक्षात येतं की त्यांनी हे तीर्थ जपून वापरा. नाही तर आणली बा बाटली आणि सगळी सगळी एका दिवशी सगळ्यांनी रिकामी केली असं करू नका. थेंब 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 घ्या. त्या तीर्थाला फार महत्त्व आहे आणि ते जपून ठेवा. आणि परत त्यांनी म्हटलं, त्याचा तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव येईल, त्याचा तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव येईल. आता समोर जेवढे शिष्य होते त्यांना बोलले, पण या ठिकाणी मांगीलाल शेठ उरण येथे आले आणि हे तीर्थ वगैरे त्यांनी सगळ्यांना दिलं, घरातल्या लोकांना प्रसाद, तीर्थ प्रसाद आपण देतोच. आणि ते तीर्थ त्यांनी देवाच्या इथं जपून ठेवलेलं होतं. आणि त्या ठिकाणी एक दिवशी मोठं संकष्टी चतुर्थी होती आणि त्यांचे एक मित्र तेरे देसाई, श्री तेरे देसाई होते. तर ते म्हणले, शेठ आज तुम्ही माझ्यावर श्री कडाव या गावी आपण गणपतीचं दर्शन घेऊ आणि तिथं गणपतीचं मंदिर आहे, तर आपण आज संकष्टी चतुर्थी तिथे सोडूया. आणि मांगीलाल शेठ हे थोडे राजकारणात असल्यामुळे त्यांचा लोकसंपर्क त्यांना ठेवावा लागत असल्यामुळे ते म्हणले चला आपण जाऊया म्हणून. म्हणजे ते कोणी नाराज करत नाही, राजकारणी लोक कधी कोणाला नाराज करत नाहीत. त्यामुळे त्यांनी जायचं ठरवलं आणि ते घरी आले आणि निघायचं आता घरी सांगायला पाहिजे मी चाललो आहे, संध्याकाळी जेवायला नाही. तर त्या ठिकाणी ते घरात आल्यावर घरातली परिस्थिती जरा वेगळी होती. त्यांचा जो मुलगा होता चिरंजीव गजेंद्र हा तापाने फणफणला होता.
आणि तो बडबडी करत होता. काय असं ताप आला म्हणजे मुलं बडबड करतच असतात, तर ते आणि तापात बडबड ही सामान्य आहे. पण कसं आहे की आई आणि वडिलांना आपलं पिल्लू जे आजारी आहे ते बघवत नाही. हो, काय असतं, माणसाला स्वतःला काही दुःख असेल तर तो सहन करतो, पण आपल्या अपत्यांना काही जर दुःख झालं तर ते सहन करण्याची ताकद या आईवडिलांच्यात नसते. एक माया असते आणि माया ही वेडी असते नेहमी, हे लक्षात ठेवा. तर त्यामुळे त्यांनी ताबडतोब डॉक्टरांकडे घेऊन गेले आणि त्या डॉक्टरांनी म्हणले, याला मी औषध देतो, दर तासाने त्याला औषध द्या, दर तासाने त्याला औषध द्या आणि दर तासाने मला प्रगती कळवा, आणि जर ताप उतरला नाही तर आपल्याला पुढची पावलं या ठिकाणी उचलावी लागतील, एवढं डॉक्टरांनी त्यांना सांगितलेलं होतं. आणि हा एक क्षण फार परीक्षेचा होता. त्यांनी परीक्षाच हा म्हटलेलं आहे की कठीण परीक्षा होती की त्यांनी कडाव येथे त्यांना जायचं होतं, गणेशजींचं दर्शन घ्यायला जायचं होतं आणि घरात त्यांचा मुलगा गजेंद्र हा तापाने फणफणला होता आणि डॉक्टर म्हणतात मला दर तासाला प्रगती कळवा. म्हणजे ज्या अर्थी तासाला प्रगती कळवा त्या अर्थी डॉक्टरांना काही वेगळा संशय असला पाहिजे. ताप हा काय येतो, तर ताप येण्याची कारणं शोधावी लागतात. ताप हा आजार नाही आहे, कुठला तरी आजार झाला आहे म्हणून ताप येतो. ताप हे त्या आजारांचं एक लक्षण असतं, तर त्यामुळे काही वेगळा आजार आहे का हे त्यांना बघायचं असतं. आणि स्वाभाविकपणे घरातली सौभाग्यवती या रडकुंडीला आल्या होत्या आणि त्या म्हणल्या, आता तुम्ही कुठे बाहेर जाऊ नका, आपल्याला एकच मुलगा आहे, आपल्याला त्याची काळजी घेतली पाहिजे. परिस्थिती अत्यंत गंभीर होती, काय करावं, भावनात्मक सगळी परिस्थिती होती. मुलगा आजारी आहे, बायकोला काळजी वाटते आणि आपल्याला तिकडे जायचं आहे. तर यांना एक कल्पना सुचली, त्यांच्या डोक्यात एक कल्पना आली आणि ते गुरुदेवांच्या फोटोसमोर उभे राहिले. फोटोसमोर उभे राहिले आणि त्यांनी गुरुदेवांना प्रार्थना केली. आणि त्या फोटो पुढे उभे असताना त्यांच्या मनात एक कल्पना आली की आपल्याला गुरुदेवांनी गाणगापूरला तीर्थ दिलेलं आहे आणि मग हे तीर्थ आता मुलाला द्यावं. आणि ती कल्पना सुचल्याबरोबर त्यांना जरा समाधान वाटलं आणि ते म्हणले, पत्नीला सांगितलं, तू काही काळजी करू नकोस, माझ्या गुरुदेवांची आज्ञा आहे, तू सर्व औषधं बंद कर आणि हे जे तीर्थ आहे ते सतत थोडं थोडं तीर्थ त्याला पाज, औषधाऐवजी तीर्थ पाज, हे सांगितलं. आणि ते निर्धास्त मनाने कडावला निघून गेले. आता कडावला गेले, कडावचा सगळा कार्यक्रम आटोपला आणि रात्रीच्या वेळेस रात्रीच्या वेळेस परत यायचं होतं. उपास सोडला आणि तिथे उशीर झाला आणि त्यांना थंडी वगैरे होती. तर तिथे जे काही त्यांचे मित्र होते त्यांनी काही त्यांना रात्रीच्या वेळेस प्रवास करू नका म्हणून सांगितलं आणि यांना तिथंच मुक्काम करावा लागला. आता कारण म्हणजे मुलगा आजारी आहे, आपण इकडे आलो आहे, पण मुलाचं परिस्थिती काय आहे हे काही त्यांना कळेना. कदाचित त्यावेळेस फोनचाही फार प्रसार नव्हता, त्यामुळे फोनही करता येत नसेल त्यांना. आणि त्या ठिकाणी हे रात्रभर ते तळमळच काढली रात्र आणि सकाळी उठले, जवळजवळ घरी येऊस तर त्यांना सकाळी आठ वाजले होते. आणि आल्याबरोबर त्यांनी पाहिलं तर त्यांचे चिरंजीव गजेंद्र हे मस्तपैकी मुलांच्यात खेळत होते. तो खेळात एवढा गुंग होता की काल रात्री त्याला ताप होता हेही कोणाला सांगून खरं वाटलं नसेल एवढा हे होता. तर त्याचा जो ताप वगैरे सगळा साफ निघून गेला. आणि अशा पद्धतीने ते जे काही त्यांच्यावर एक संकट गुदरत होतं किंवा गुदरणार होतं त्यातनं त्यांची सुटका झालेली आहे. आता हे जे गुरुदेवांनी गाणगापूरला शब्द उच्चारलेत की त्यांनी म्हणले हे तीर्थ जपून वापरा, हे तीर्थाचं फार महत्त्व आहे आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला येईल, म्हणजे तुम्हाला अनुभव येणार आहे हे त्यांनी आधीच कल्पना दिली होती. समोर सात आठ भक्त होते, कोणाला अनुभव येईल असं काय त्यांनी सांगितलं नव्हतं, पण ज्याला दिलंय, ज्यांनी त्या तीर्थाची घरी काळजी घेतली आहे, ज्यांनी ते काळजीवर वापरलंय, तर त्याला हा अनुभव येणारच आहे. पण हा अनुभव नक्की गुरुदेवांना माहीत होतं की पुढे मांगीलाल शेठ यांच्या जीवनात असं काहीतरी घडणार आहे आणि त्यावेळेस हे तीर्थ उपयोगी येईल, ही त्यांची तिथलची उच्चारण होतं. आणि आमच्या गुरुदेवांकडे एक वाचासिद्धी आहे, त्यांनी जे म्हटलंय ते निश्चितपणे खरं होत होतं. तर तोच एक प्रकार आहे. आणि त्या संकटात नाही मांगीलाल शेठच्या मुलावर जे काही थोडंफार संकट येऊ घातलं होतं त्यातनंही त्यांना त्यांनी बाहेर काढलेलं आहे. आणि ही त्रिकालज्ञ असल्याशिवाय त्रि तिन्ही कालाचं ज्ञान भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्याचं ज्ञान असल्याशिवाय हे शक्य नाही. आमचे गुरुदेव त्रिकालज्ञ होते असं जेव्हा मी म्हणतो तेव्हा ही उदाहरणं त्याला समर्पक आहेत. हा निश्चित एक भाग आहे त्यातला. हा जो अनुभव आहे हा अत्यंत मला त्रिकालज्ञाला योग्य वाटला म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं आहे. आणि आज आपण आता या मांगीलाल शेटां शेठ यांना जो अनुभव आलेला आहे चिरंजीव गजेंद्रच्या आजारपणातला, या प्रकारचे आजार, या प्रकारचे अनुभव बऱ्याच भक्तांना आलेले आहेत. फक्त काही भक्त लिहितात, काही भक्त लिहित नाहीत, हा भाग वेगळा आहे, पण आलेले असतात. आणि या ज्या अनुभवावर आपण आता इथे थांबू. श्री गुरुदेव दत्त.